अरे जिंदाबाद जिंदाबाद. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे जिंदाबाद जिंदाबाद. अरे जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान लघु वृत्तपत्रे, साप्ताहिके व यूट्यूब चॅनलच्या पत्रकारांना शासन प्रणालीकडून देण्यात आलेल्या सावत्र वर्तणुकीमुळे पत्रकारांना आलेल्या कटू अनुभवाची दखल घेत राज्यातील सर्वच पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन पत्रकारांच्या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणारे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर आंदोलनाचा पवित्रा घेतला असून गुरुवार दिनांक चार जुलै रोजी व्हॉइस ऑफ महाराष्ट्र या पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष कुमार कडलक यांच्या नेतृत्वाखाली nashik शहरातील विविध संघटनेच्या पत्रकार बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले होते. या आंदोलनात सुनील मगर, मनोज निक्क, मायकल खरात, संजय हिरे, शमशाद पठाण, संजय परदेशी, योगेश घोलप, करण बावरी, देवानंद बैरागी, इम्रान शेख, हेमंत काळमेघ, सुनीता पाटील असे विविध संघटनाचे पत्रकार उपस्थित होते. तर मराठी मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांनी देखील प्रत्यक्ष उपस्थित राहून समर्थन दिले आहे. तसेच पत्रकारांच्या न्याय हक्क मागण्यासाठी छेडण्यात आलेल्या आंदोलनाला nashik जिल्हा श्रमिक सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब पाठक यांनी देखील सक्रिय पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. या प्रसंगी जिल्हाधिकारी उपस्थित नसल्यामुळे निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना हे निवेदन देण्यात आले आहे.
व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे सर आणि ते प्रदेश राष्ट्रीय प्रदेश कार्यकारिणीच्या आदेशाप्रमाणे आज व्हॉइस ऑफ मीडियाची जी मध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने सर्व राज्यभर धरणे आंदोलनं सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून nashik शहर आणि जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसलो आहोत. या धरणे आंदोलनाची प्रमुख मागणी अशी आहे की पत्रकारांचे अनेक प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. शासन कुठलेही असो, कुठल्याही पक्षाचं शासन आलं तरी या प्रश पत्रकारांच्या जीवनमरणाच्या प्रश्नांकडे सतत दुर्लक्ष होत आहे. त्या प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन करीत आहोत. याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे, शासकीय धोरणानुसार छोटे पत्र पत्रकार, छोटे वृत्तपत्र, छोटे साप्ताहिक यांना सतत सापत्न भावाची वागणूक मिळते. त्याविरोधात आमचं हे धरणे आंदोलन आहे. जाहिरात धोरण असो किंवा तर अन्य अन्य कुठलेही शासकीय प्रोग्राम असो, त्याच्या प्रत्येक याच्यामध्ये छोट्या पत्रकारांना नेहमी डावललं जातं. शा जाहिरात धोरण राबवताना रोटेशन पद्धतीने किंवा अन्य पद्धतीने साप्ताहिकांना आणि छोट्या वृत्तपत्रांना हवं ते माप त्यांच्या पत्रात पडत नाही. ते शासनाने त्या त्याबद्दल एक विशिष्ट नियमावली तयार करून छोट्या पत्रकारांना, छोट्या वृत्तपत्रांना, छोट्या साप्ताहिकांना जगवलं पाहिजे. छो पत्रकार पत्रकारिता जगली तर पत्रकार जगणार आहे. त्याशिवाय पत्रकारांचं संरक्षण कायदा असेल तोही स याच्या नियमाच्याप्रमाणे राबवला जात नाही, अंमलात आणला जात नाही. अनेक ठिकाणी गुन्हे त्याच्याखाली दाखल होत नाही.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे मीडिया आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर व्हॉइस ऑफ मीडियाचे संपूर्ण पत्रकार बंधू उपोषणाला बसले. समाजापर्यंत आणि जनतेपर्यंत चोवीस तास ऊन वारा पाऊस न बघता आपला जीव धोक्यात घालून हे पत्रकार बांधव कदाचित त्यांच्या प्रपंचाकडे त्यांचं लक्ष दुर्लक्ष होत असेल, मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असेल, पण या सगळ्या जाणीवा टाळून सर्व पत्रकार तन मन धनाने स्वतःच्या व्यवसायाशी प्रामाणिक राहून मीडियाची पर्यायाने या जनतेची सेवा करतात. आणि अशा लोकांना जे आता राज्य शासन खिरापतीसारखं खूप काही वाटत सुटलेलं आहे, तर त्यांनी जर खरे हे जे लोक आहे ज्यांच्यावर समाज जिवंत आहे, विचार जिवंत आहे, विचारांची चालना जिवंत आहे आणि प्रत्येक विचारवंतांच्या मागे निष्पक्षपणे उभे राहणारे समाज व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व सदस्य यांच्या अतिशय छोट्या छोट्या अशा बारा मागण्या आहेत, त्या मागण्या करण्यासाठी सुद्धा ह्या लोकशाहीमध्ये पत्रकाराला उपोषणाला बसावं लागतं. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मी शासनाला आणि प्रशासनाला श्रमिक सेनेतर्फे विनंती करतो की त्वरित त्यांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा श्रमिक सेना आपल्या पूर्ण ताकदीनिशी या पत्रकार बांधवांबरोबर इथेच मंडप टाकून उपोषणाला बसेल.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.